साम्राज्य निर्माते शंभूपुत्र छत्रपती शाहू महाराज यांच्या 317व्या राज्याभिषेक दिनानिमित्त साताऱ्यातील किल्ले अजिंक्यताऱ्यावर स्वाभिमान दिन उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळी 7:30 वाजता किल्ल्याच्या मुख्य प्रवेशद्वारावर छत्रपती शाहूंच्या प्रतिमेचे पूजन करून शाही थाटात शाहूंच्या पालखीचे उद्घाटन करण्यात आले. सातारा जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन यांनी पालखीस खांदा देऊन सोहळ्यास सुरुवात केली. पालखी वाजत गाजत गडावर नेण्यात आली. येथे सजवलेल्या शामियान्यात मुख्य कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. इतिहास संशोधक अजय जाधवराव यांनी छत्रपती शाहूंच्या दैदिप्यमान इतिहासाला उजाळा देत त्यांच्या कार्याचे महत्त्व स्पष्ट केले. या कार्यक्रमात महेंद्र गुरुजींनी आजच्या युगात छत्रपती शाहू विचारांची आवश्यकता व त्यांचे कार्य कसे आचरणात आणावे यावर उपस्थितांना मार्गदर्शन केले. गेल्या 13 वर्षांपासून सुरू असलेल्या सातारा स्वाभिमान दिन उपक्रमाचे हे 14वे वर्ष होते. शिवराज्याभिषेक दिन उत्सव समितीतर्फे हा उपक्रम अखंडितपणे सुरू ठेवला जात आहे.
मराठीशाहीच्या इतिहासामध्ये एक पान कायमच राहिलेलं आहे आणि ते सगळ्यात सुवर्ण पान आहे आणि त्याचा विसर कायमच मराठीशाहीच्या इतिहासकारांना झालेला होता, ते म्हणजे छत्रपती शाहू महाराज. शाहू महाराज म्हटलं की पहिल्यांदा राजर्षी शाहू महाराज उभे राहतात. कुणाचं कंपॅरिझन करायचं नाही आहे, दोघं पण तितकेच महान आहेत, पण छत्रपती शाहू महाराजांचा इतिहास कायमच मागं राहिला. वास्तविक 2025 हे त्यांच्या पुण्यस्मरणाचं 275वं वर्ष आहे आणि हे देशभर साजरं व्हायला पाहिजे होतं, पण आज तागायत शाहू महाराजहीच कुणाला कळले नाहीत. त्यामुळे त्यांचा इतिहास एकदा परत उजागर व्हावा, लोकांपर्यंत पोचावा आणि त्यांची महती कळावी, ह्याच्यासाठी आम्ही एक दिवस शोधून काढला, तो म्हणजे राज्याभिषेकाचा दिवस. खरं तर जन्म आणि मृत्यू हे कोणाच्या हातात नव्हतं. आम्ही शिवराज्याभिषेक दिन उत्सव समिती जो उत्सव साजरा करते आणि राज्याभिषेकाला महत्त्व का देतो, तर जयंती मयंती ह्याच्यापेक्षा सुद्धा महत्त्व असतं त्या व्यक्तीचं, त्या राजाचं, ते त्याच्या राज्याभिषेकावर. त्यामुळे त्यांचा राज्याभिषेक झाला तो 12 जानेवारीला झाला. आणि मग 14 वर्षापूर्वी किल्ले अजिंक्यतारावर आम्ही अजिंक्यताराच्या पायथ्याला राहतो, आम्ही राजधानी साताऱ्यात राहतो आणि आम्ही कधी हा उत्सव साजरा करत नव्हतो. आत्ता हा उत्सव साजरा करायला सुरू केला आम्ही. हे 14वं वर्ष आहे. किल्ले अजिंक्यताऱ्याच्या राजसदरेवर हा कार्यक्रम सुरू झाला. खरं तर हा कार्यक्रम नाही, हा भव्य मोठा दिवसभराचा उपक्रम असायला पाहिजे, ही संकल्पना आहे. पण उपक्रम राबवायचा असेल तर आधी काही कार्यक्रम करावा लागेल. यासाठी सुरू झालेला हा कार्यक्रम हळूहळू आता उपक्रमाकडे वळायला लागलेला आहे. 14व्या वर्षी आज शेकडो लोक आले. इथं शाहू महाराज सांगितले गेले. राजधानीमध्ये ज्यांनी उत्तम काम केलेलं आहे, ज्यांनी शिवकार्य केलेलं आहे, त्यांचे गौरव केले. पुढच्या वर्षी हा कार्यक्रम आणखी मोठ्या पद्धतीने साजरा करण्याचं नियोजन झालं. माझं म्हणणं की हा उत्सव हा केवळ साताऱ्याचा न राहता तर तो सातारा स्वाभिमान दिवस असला पाहिजे. म्हणजे तो महाराष्ट्राच्या पटलावर, हिंदुस्थानच्या पटलावर या महोत्सवाला भविष्यात मोठं महत्त्व येईल, यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. योगदानाचं हे 14वं वर्ष होतं. धन्यवाद.
ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी शालिवाहन शके 1596 श्री राजाभिषेक शक 1 या दिवशी शिवछत्रपतींनी दुर्ग दुर्गेश्वर रायगडावर हिंदवी स्वराज्याची पहिली दुर्ग राजधानी उभी केली. हे फक्त हिंदवी स्वराज्याची नाही तर संपूर्ण हिंदुस्थानाची दुर्ग राजधानी म्हणून विख्यात करत असताना या हिंदवी स्वराज्याला साम्राज्यामध्ये परिवर्तित करण्याचं काम ज्या छत्रपती शिवाजी द्वितीय उपाख्य शाहू महाराजांनी केलं, त्यांच्या राज्याभिषेकाचं आपण स्मरण करत असताना सातारा स्वाभिमान दिन या नावानं हा दिवस प्रत्येक भारतीयाच्या चित्तात, अंतःकरणात, बुद्धीत रुजवण्याचा प्रयत्न करतोय. छत्रपती शाहू महाराजांनी प्रत्येकामधील गुण हेरत असताना शिवछत्रपतींचा सामान्यातील सामान्य माणसाचा असामान्य गुण हेरून त्याच्याकडे नेतृत्व देण्याचं जे कौशल्य विकसित केलं, त्याला आकार दिला आणि मराठा मंडळाच्या माध्यमातून आज हेतू हिमाचल संपूर्ण हिंदुस्थानभर भगव्या ध्वजाची राजवट आणून हिंदवी स्वराज्याला साम्राज्यामध्ये परिवर्तित केलं. आपण सगळेजण आज त्या दिवसाचं स्मरण करत असताना हा दिवस चित्तात, अंतःकरणात, बुद्धीत रुजवतानाच या दिवसाचा प्रेरणा, या दिवसाची स्फूर्ती घेऊन संपूर्ण देशभर अशा प्रकारचं जागरण केलं पाहिजे की जेणेकरून येणाऱ्या काही वर्षामध्ये भारत विश्वगुरू म्हणून संपूर्ण जगताचं नेतृत्व करू शकेल.